हिंसा फक्त शरीरानंच होते हे डोक्यातलं काढा. हिंसा कायिक आहे, हिंसा वाचिक आहे आणि हिंसा मानसिक आहे. मनानं जरी तुम्ही एखाद्याचा तिरस्कार केला तरी ती हिंसा झाली. बोलण्यानं जरी तुम्ही एखाद्याचा पान उतारा केला तरी ती हिंसा झाली. चलत चलत बोलता बोलता आपण एखाद्याला ऐकणाऱ्याला वाटतं ह्यानं वर्णन केलंय, पण इतका बेमालूम काटा काढलेला असतो त्यानं बोलून. याला आपल्या सोप्या भाषेत म्हणायचं गोड बोलून काटा काढायचा. अहो, एखाद्याचा स्वर लागत नाही, सगळ्या गावाला माहित आहे, आणि त्याला चार चौघात म्हणायचं या पंडितजी घ्या विना आज तुम्ही घ्या. हे वर्णन नाही, हे त्याला शारीतून हाणलेला जो. असं बोलणं सुद्धा हिंसा आहे. मग 12 वर्ष अहिंसा कशी व्हायची? सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, 12 वर्ष ब्रह्मचारी जीवन जगायचं. आस्तिक्य, आस्तिक्य बुद्धीनं 12 वर्ष राहायचं. आणि अपरिग्रह, अपरिग्रह याचा अर्थ गरजेपेक्षा जास्त संग्रह करायचा नाही. असं 12 वर्ष केल्यावर अष्टांग योगातलं पहिलं सिद्ध होतं यम. तिथून पुढे 12 वर्षे तसंच नियम. असे बारी अटी बघा, घरी जाऊन निवांत विचार करा. माऊलींनी तुम्हाला दुपारी 12 वाजता लिहून दिलं.
वयाची उपाधी दंभ धर्म, दंभ धर्म, वयाची उपाधी दंभ धर्म.